हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आजचा आपण टायटल बघितलं असेल, स्मृती मंधाना आपली व्हाईस कॅप्टन क्रिकेटची, हिनं घेतलेला निर्णय बरोबर आहे का? कुठला निर्णय बघू पुढे. आपल्या सर्वांना माहीत आहे, तिचं लग्न ठरलेलं होतं आणि 23 नोव्हेंबरला दुपारी 4 वाजता सांगलीत लग्न होणार होतं. ती सांगलीची आहे, तिचे आईवडील तिथेच राहतात. त्याच्याशिवाय तिचं स्पोर्ट्स कॅफे आहेत, हॉटेल्स आहेत तिथे, टर्फ क्लब आहे, म्हणजे ती एक बिझनेस वुमन पण आहे. त्यामुळे लग्न तिचं ठरलेलं होतं. आणि कोणाबरोबर लग्न ठरलेलं होतं? palash muchhal. मच्छलही म्हणतात, कोण कोण मुच्छल म्हणतात. palash muchhal बरोबर स्मृतीचं लग्न ठरलेलं होतं. लग्न ठरल्यासारखं आदल्या दिवशी हळदीचा कार्यक्रम झाला, संगीत झालं, सगळं एकदम खुश होते सगळे, बरे पाहुणे आलेले होते, सगळं झालं. मग रात्री अशी बातमी आली की स्मृतीचे वडिलांना हार्ट अटॅकचे काही लक्षणं दिसायला लागली, सिम्पटम्स, म्हणून त्यांना सांगलीत शहा यांचे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं आहे. आणि स्मृती म्हणतीये, माझे वडील व्यवस्थित होऊन माझ्या बाजूला उभे राहत नाही तोपर्यंत हे लग्न होणार नाही म्हणून. नंतर थोडेच वेळानं पलाशचे आईनं पण सांगितलं. पलाश अगदी स्मृतीपेक्षाही जास्त तिचे वडिलांचे जवळचा होता. त्यांना बघून तो पण आजारी पडला. नंतर हे सांगितलं जाते त्याला व्हायरल इन्फेक्शन झालेलं म्हणून त्यालाही आधी सांगलीच्या हॉस्पिटलमध्ये आणि नंतर ते मुंबईला गेले आणि मुंबईत त्याला एक 2-4 तास दवाखान्यात ठेवले आणि व्हायरल इन्फेक्शन म्हणाले आणि घरी विश्रांतीसाठी सोडले असं पलाशच्या आईनंच सांगितलं. मग सगळे पाहुणे वगैरे सगळे आपापले घरी गेले. तोपर्यंत वाटत होतं सगळ्यांना हे लग्न पोस्टपोन झाले म्हणून पुढे गेले. नंतर काय झालं, स्मृतीना किंवा तिचे सगळे मैत्रिणींनी सगळे लग्नाचे हळदीचे त्यांना तिला DY Patil स्टेडियमवर लग्नाची मागणी घातलेले ते सगळे फोटो डिलीट करून टाकले, सगळे एकूण एक. तिचे मैत्रिणी तरी मैत्रिणी त्याला अनफॉलो करायला लागल्या सगळे त्यांचे हे तर सगळे फोटो तर हे सगळं काढून टाकले. मग बातम्या यायला लागल्या आणि तिथे असलेली माणसं काही लोक सांगतात, पण आदल्या दिवशी वडिलांनी पलाशला त्याचे मैत्रिणीबरोबर, तिचं नाव मेरी डिकोस्टा म्हणतात, कोरिओग्राफर, आणि तिचे चॅट्स काय काय सगळे बघितले, त्यामुळे त्यांना एकदम छातीत दुखायला लागलं. मग ॲडमिट केला. मग डॉक्टरांनी पण सांगितले तसं काही ओके म्हणून ऑब्झर्वेशनसाठी ठेवले आणि सोडले. त्याच्यामुळे हे लग्न पुढे गेलं किंवा आता लोक म्हणतात हे पुढे गेलेलं नाही, हे लग्न हे तुटलेलं आहे. आणि वडील श्रीनिवास म्हणा किंवा दोन्ही बाजूचे ह्याच्याबद्दल काहीही स्पष्टपणे सांगितलेलं नाही, पण लोकांचं म्हणणं आहे की स्मृती खूप चांगली मुलगी आहे आणि तिला एक लव्हिंग आणि लॉयल असा पती मिळायला पाहिजे होता. त्यामुळे तिनं काही निर्णय घेतलेला असला तरी तो कायम योग्य असणार आहे. आणि नुसतं ॲडजस्ट करणं आणि राहणं हे काही बरोबर नाही आहे असं बरेच लोकांचं म्हणणं आहे. आणि काही लोकांचं असंही म्हणणं आहे, तिच्याकडे भरपूर संपत्ती आहे, नॅचरल ती क्रिकेटियर आहे आणि हल्ली तरी पुरुष क्रिकेटियरांसारखंच पेमेंट लेडीजांना पण मिळते, त्यामुळे तिचे प्रॉपर्टीवर त्याचा पलाशचा डोळा होता आणि म्हणून त्यांना हे सगळं त्याचं म्हणजे बाकी आधी त्याचं काय काय रिलेशन्स होते ते सगळे लपवून तिनं तिच्याशी नाटक करून लग्न करायचं त्याचा प्लॅन होता असंही म्हणतात. काय आहे तर देवाला आणि त्या दोघांना माहीत असणार. पण खरंच असं असलं तर हे लग्न मोडलं तरी चांगलं होईल का? म्हणजे स्मृतीसारख्या मुलीला खूप चांगला मुलगा मिळायला पाहिजे. आपण माहीत आहे ती क्रिकेटची लाईट हाऊस म्हणतात तिला, व्हाईस कॅप्टन आहे आणि तिच्यामुळे इवन वर्ल्ड कपला सुद्धा तिचं खूप देणं आहे. त्याच्यामुळे आपण विमेन्स वर्ल्ड कप जिंकलो. आता लोकांचं म्हणणं आहे स्मृतीचा निर्णय हा योग्य का? योग्य म्हणजे काय, हळदी झालेली होती, संगीत झालेलं होतं, असं असताना अशा वेळी, आणि हे बघा सगळे ते फोटो डिलीट केलेत आणि पुढचे काही आता सगळे बरे झालेत, सगळे घरी आलेत, पण पुढचं डेटचं काही नाही आहे. त्यामुळे मोस्टली सर्वांना वाटते हे लग्न मोडलेले तर जमा आहे. ते लग्न हे मोडलं असलं तर हा तिनं घेतलेला निर्णय योग्य आहे का, हा बरेच लोकांचा त्या प्रश्न वाटतो. आणि मला तर वाटते हे बघा क्रिकेट ती व्हाईस कॅप्टन असेल, किती हुशार मुलगी असेल, पण ती एक मुलगी आहे, तिलाही भाव भावना आणि एवढं होऊन हे सगळं होणं म्हणजे देवानं तिला भरपूर असं शक्ती द्यायला पाहिजे हे सगळ्याला तोंड देऊन पुढे जायला, आणि ती जाईल म्हणजे ते काही प्रश्नच नाही आहे तिथे. त्यामुळे हे अशा वेळी आपण हे बघा, अशा वेळी सुद्धा मुलींनी योग्य तो निर्णय घ्यायला पाहिजे. नाही तर एवढं झालंय आता का, आता पुढे ॲडजस्ट करून राहायचं नाही. ज्या क्षणी आपल्याला कळले हे असं म्हणून आपल्याला ज्ञात झालेलं आहे त्या क्षणी तिथे थांबणं योग्य आहे का? म्हणजे हे कळल्यावरही आपण पुढचं दुःख कशाला पदरात घ्यायचं, जे काही होते तर चांगल्यासाठी होते म्हणायचं का? म्हणजे काही लोकांचं म्हणणं असं आहे, हळद झाली, संगीत झालं, मग कशाला लग्न व्हायला होऊन द्यायला पाहिजे होतं. नाही, हे बघा कुठेही चुकीचे गोष्टीसाठी मुलं असू देत मुली असू देत, माझं पर्सनल मत आहे आपण ॲडजस्ट करता कामा नये. चूक ती चूक, बरोबर तर बरोबर आहे. त्यामुळे आपल्याला काय वाटते, स्मृतीचा निर्णय हा बरोबर आहे का आपल्याला एवढं सगळं झाल्यावर आपण म्हणतो कसं हळद संगीत हे सगळं झालं म्हणजे अर्ध लग्न झालेलं आहे, मग कसं हे इवन आलेले सगळे पाहुणे मंडळी आलेली होती, त्यांना सगळ्यांना परत पाठवून झालं हे सगळं. त्यामुळे एवढं झाल्यावर काही लोकांचं म्हणणं आहे, पण मला वाटते आपल्याला काय म्हणायचं आहे तोही मला सांगा. माझं म्हणणं आहे काही होऊ देत, पैसा आपण मिळवतो, पैसा आपल्यासाठीच आहे. काही चुका झालेल्या आहेत आणि चुका म्हणजे कसल्या चुका त्या, आणि पुढे पण असं चालू राहिलं की लग्न म्हणजे शेवटी काही विश्वास हा महत्त्वाचा आहे. कुठेही आपले विश्वासाला तडा गेला म्हटल्यावर तर काचेसारखा आहे हो, काच फुटली ते परत आपण जोडू शकतो का? असंच दोघांमधले विश्वासाला कुठेही तडा गेली की परत ती जोडणं कठीण आहे. त्यामुळे आपल्याला काय वाटते, स्मृतीनं घेतलेला निर्णय हा योग्य आहे वाटतो का? Let me know. Have a good day.